शरदचंद्र पवार साहेब गटाचे कार्यकर्ते सुधाकर शेळके पाटील यांनी राजूरच्या गणरायाला नवस कबूल केला होता. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे खासदार झाले की गणपतीच्या मंदिराची गुडघे टेकून एक एक पायरी चढू असा नवस कबूल केला होता. त्याचे स्वप्न साकार झाल्यामुळे खासदार कल्याण काळे यांनी त्यांचा हार व शाल घालून सत्कार केला आणि गणरायाचा त्यांनी अभिषेक केला, गणरायाची आरती केली. यावेळी माजी आमदार चंद्रकांत दानवे साहेब, माजी आमदार संतोष साबळे, माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, बबलू शेठ चौधरी, रामेश्वर गंजाळ, कुंजराम पाटील साबळे, दत्ता पाटील पुंगळे, कारभारी पाटील टेपले, अरविंद दादा थोटे, राजूभाऊ शिरसाट, अरुण भाऊ पैठणे, राजेंद्र राहक, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. खासदार कल्याण काळे यांनी जो आभार दौरा केला होता, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सांगितले होते, तुम्ही काळजी करू नका, 100% तुमचा विजय होईल, असे मीडियाशी बोलताना सांगितले होते.
सबंध मतदारसंघामध्ये जो आभार दौरा केला, याचं लॉजिक काय होतं?
मला माझ्या महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी इतका आत्मविश्वास दिला होता की कल्याण काळे, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही 100% निवडून आलेले आहे. आणि मी त्याच्यामुळं एक पाऊल पुढे जाऊन सगळ्या कार्यकर्त्याचे, नेत्याचे आणि मतदार बंधू भगिनींचे आभार मानायचा एक दौरा जालना लोक मतदारसंघामध्ये त्या मधल्या काळात मिळालेल्या 20 दिवसात पूर्ण केला.
परंतु या भागामध्ये जे काही दहशत होती त्याच्यावर काय
गणपती बाप्पाने सगळ्या